SHJ Smart Teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज जाणून घेऊया शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा SQAAF मध्ये आपल्याला जी मानकं भरायची आहेत, या मानकांच्या संदर्भात आपल्याला कोणकोणते पुरावे जोडता येतील, कोणत्या PDF बनवायच्या आहेत, याच्याविषयीची माहिती. स्क्वॅफची संपूर्ण माहिती आणि पुरावे जाणून घेण्यासाठी SHJ Smart Teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जाणून घेऊयात squaff आणि पुरावे यांच्याविषयीची माहिती. या पोर्टलला लॉग इन केल्यानंतर आपण या मानकांसंदर्भातील काही पुरावे आपल्या गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याच्या लिंक इथे सबमिट करायच्या आहेत. जाणून घेऊयात या पुराव्यांविषयी. आपलं पहिलं मानक आहे, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि NCERT, SCERT यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहेत. यातला पहिला स्तर आहे, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना NEP 2020, NCF व SCFच्या मुख्य शिफारशी व अध्ययन निष्पत्ती माहीत आहेत. इथे NCF म्हणजे नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, तर SCF म्हणजे स्टेट करिक्युलम फ्रेमवर्क, राज्य अभ्यासक्रम आराखडा. यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचना व अभ्यासक्रमासंबंधीतील सर्व महत्त्वाच्या गोष्टी, अध्ययन निष्पत्ती या विषयींची माहिती आपल्याला या स्तरामध्ये PDFद्वारे अपलोड करायची आहे. यासाठी आपल्याला आपल्या शाळेतील अध्ययन निष्पत्तींचे फोटो तसेच राज्य शैक्षणिक धोरण 2020, नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क, राज्य अभ्यासक्रम आराखडा 2020 या पुस्तकांचे फोटो यांची PDF बनवून ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या मानकात पुराव्यासंदर्भात द्यायची आहे. स्तर क्रमांक 2, शाळा NEP 2020, SCF आणि NCFवर शिक्षकांसाठी चर्चासत्र व उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. या संदर्भात आपल्याला स्तर 2साठी शाळा स्तरावर घेतलेल्या विविध पालक सभांचे फोटो यांची PDF करावी लागेल. शाळेमध्ये आपण वेगवेगळ्या विषयांसाठी ज्या पालकसभा घेतो त्या पालकसभांचे 2-3 फोटो एकत्र करून त्याची PDF इथे बनवावी लागेल.
स्तर 3मध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षक पाठ नियोजन तयार करताना NCF, SCF आणि NEP 2020च्या शिफारशी व अध्ययन निष्पत्ती विचारात घेतात. विद्यार्थ्यांच्या संपादणूक आणि त्यांच्या गरजेनुसार पाठ नियोजन आणि अध्यापनासह वर्गातील कृती कार्यक्रमांचे निरीक्षण नियमितपणे केले जाते. या स्तरासाठी आपल्याला शिक्षकांची टाचनवही, आपल्या शाळेत जे पॉझिटिव्ह शेरे मिळालेले आहेत त्यांचे फोटो इत्यादी PDF upload करता येतील. आणि स्तर क्रमांक 4, NEP 2020 आणि NCF SCFनुसार विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि विकासाच्या दृष्टीने त्यांची परिणामकारकता पाहण्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक अध्यापन पद्धतींशी संबंधित नियम विश्लेषण करतात. या स्तरासाठी आपल्याला सूचनावहीत मुख्याध्यापकांनी दिलेल्या विविध सूचनांचे फोटो, लॉगबुकचे फोटो, तसेच शालेय गुणवत्ता वाढीसाठी घेतलेल्या मीटिंग व चर्चा यांचे फोटो PDF स्वरूपात अपलोड करता येतील. आपण जर शाळा स्तर 4मध्ये दाखवली तर पहिल्या स्तरापासूनचे सगळे पुरावे आपल्याला एका PDFमध्ये घेऊन त्या PDFची लिंक अपलोड करावी लागेल, हे लक्षात घ्यावे. आता मानक क्रमांक 2चा विचार करूयात. नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्रावर आधारित एकात्मिक वार्षिक अभ्यासक्रम अध्यापनशास्त्रीय योजना आहेत. यातला स्तर 1, शाळेत एकात्मिक वार्षिक अभ्यासक्रम आणि अध्यापन नियोजन उपलब्ध आहे. यासाठी आपल्याला प्रत्येक वर्गाच्या, शाळेतील प्रत्येक वर्गाच्या व तुकडीच्या वार्षिक नियोजन पत्रकाचे फोटो अपलोड करावे लागतील. यानंतर स्तर 2साठी आपल्याला विद्यार्थी आणि पालक यांच्यासोबत एकात्मिक वार्षिक अभ्यासक्रम आणि अध्यापन योजना याबद्दल चर्चा करण्यासाठी बैठकीचे आयोजन केले जाते. यासाठी आपल्याला शाळेमध्ये गुणवत्ता वाढीसाठी आपण ज्या विविध पालक मीटिंग घेतो, तसेच पालक सभा घेतो, पालक भेट रजिस्टर यांच्या PDF upload कराव्या लागतील. यानंतर याच मानकातील स्तर 3साठी, स्तर 3 आहे शिक्षक स्वतः नाविन्यपूर्ण अध्ययन अध्यापन पद्धतींचा अवलंब करतात आणि विद्यार्थ्यांमध्ये चिकित्सक विचार, स्थानिक संदर्भ लक्षात घेऊन अनुकूल अध्यापन पद्धती विकसित करतात. यासाठी पुरावा म्हणून आपल्याला आपण ज्या परिसर भेटी आयोजित करतो, वर्गातील कृतीयुक्त शिक्षण, आनंददायी शनिवार, तसेच गुणवत्ता वाढीसाठी आपण जे वेगवेगळे उपक्रम राबवतो या सर्वांचे फोटो PDF स्वरूपात अपलोड करावे लागतील.
मानक क्रमांक 2 मधील स्तर 4, शिक्षक पालक सभांमध्ये अध्ययन अध्यापन नियोजनावर चर्चा केली जाते व त्याची अंमलबजावणी सर्व वर्गांमध्ये केली जाते. यासाठी आपल्याला पुरावा म्हणून आपण शाळेमध्ये शिक्षक पालक सभा प्रोसिडिंग ज्या लिहितो, तसेच पालक सभेचे आपले फोटो हे असणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण ज्या पुराव्यांविषयी चर्चा करत आहोत, या व्यतिरिक्त आणखीन पुरावे जर आपल्याकडे शाळा स्तरावर उपलब्ध असतील तर ते पुरावेही आपण इथे जोडू शकतो. यानंतर पाहूयात मानक क्रमांक 3. शाळा सक्रियपणे आपल्या शिक्षकांसाठी नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र अध्यापनात वापरण्याची क्षमता निर्माण करते. यातील स्तर 1 मध्ये आपल्या शाळेतील शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे वेळोवेळी SCERT मार्फत जी विविध प्रशिक्षणं घेतली जातात, तसेच निष्ठा प्रशिक्षण आणि वर्षभरात जी विविध प्रशिक्षणे आपण घेतो त्या प्रशिक्षणांचे सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करता येतील. यानंतर स्तर क्रमांक 2, मुख्याध्यापक व शिक्षक आपापसात समावेशित शिक्षण, एकात्मिक शिक्षण व नवीन अध्यापनशास्त्राविषयी वैचारिक देवाणघेवाण करतात. या स्तरासाठी आपल्याला शाळेत गुणवत्ता वाढीसाठी वापरलेले नाविन्यपूर्ण उपक्रमांचे फोटो, तसेच आपण शाळेत जे जादा तास घेतो, स्कॉलरशिपच्या तासिका घेतो, कृतीयुक्त अध्यापन घेतो, या सर्वांचे फोटो आपल्याला स्तर 2मध्ये अपलोड करता येतील. यानंतर स्तर 3मध्ये प्रत्येक शिक्षक आठवड्यातून किमान एकदा तरी नवीन अध्यापन पद्धती वापरण्याचा प्रयत्न करत आहे. शिक्षकांचं पाठ नियोजन, वार्षिक नियोजन, नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र दिसून येते. या स्तरासाठी आपण आपल्या शाळेत जेवढे वर्ग आहेत किंवा तुकड्या आहेत, या सर्व वर्गांचे तुकड्यांचं मासिक नियोजन, वार्षिक नियोजन, पाठ नियोजन या सर्वांच्या PDF upload करू शकतो. यानंतर स्तर 4, नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र आणि त्यांचे फायदे व अध्ययन निष्पत्ती यावर केंद्र परिषदांमध्ये आणि इतर शाळांसोबत परस्पर संवाद साधणारी सत्र आयोजित केली जातात. या स्तरासाठी आपण आपल्या शिक्षण परिषदेतील फोटो किंवा आपण वर्गाच्या नियोजनासाठी जे पाठटाचन काढतो त्याचे फोटो, आपल्या शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रमांचं अहवाल लेखन त्याचे फोटो, या सर्वांचा उपयोग आपण इथे पुरावा म्हणून करू शकतो.
यानंतर मानक क्रमांक 4. सर्वांनी लक्षात घ्यावं की मानक क्रमांक 4 हे फक्त माध्यमिक शाळांसाठी आहे, कोणत्याही प्राथमिक शाळांसाठी नाही. त्यामुळे या मानकात कोणतीही लिंक आपल्याला अपलोड करावी लागणार नाही. लागू नाही अशी माहिती प्राथमिक शाळांना येथे भरावी लागेल. मानक क्रमांक 5, शिक्षकांना विविध विद्यार्थ्यांच्या गरजा लक्षात घेऊन अध्यापन शिक्षण पद्धती शिक्षणशास्त्र अवलंबण्यास सक्षम बनवणे. या मानकातील स्तर 1 म्हणजे विविध अध्यापन पद्धतींविषयी झालेले प्रशिक्षण. या स्तरासाठी आपण आपल्या शिक्षकांची प्रशिक्षणं, निष्ठाचे सर्टिफिकेट तसेच शाळा आणि जिल्हा स्तरावर झालेल्या विविध प्रशिक्षणांचे सर्टिफिकेट, शाळेत जेवढे शिक्षक आहेत तेवढ्या सर्व शिक्षकांचे सर्टिफिकेट आपल्याला येथे PDF स्वरूपात अपलोड करावे लागतील. या मानकातील स्तर 2, शिक्षक विविध गटांच्या गरजा लक्षात घेऊन एकात्मिक पाठनियोजन करतात. या स्तरासाठी आपल्याला प्रत्येक शिक्षकाचे पाठनियोजन, टाचनवही व शिक्षक वर्गात अध्यापन करत असतानाचे फोटो PDF स्वरूपात अपलोड करावे लागतील. मानक क्रमांक 5 मधील स्तर 3, शिक्षक त्यांच्या वर्गात विविध अध्यापन पद्धती जसे अनुभवात्मक शिक्षण पद्धती, कथाकथन, एकात्मिक आणि क्रीडा एकात्मिक शिक्षणाचा वापर करतात. या स्तरासाठी आपल्याला वर्गातील कृतीयुक्त अध्ययन अध्यापन पद्धतींचे विविध फोटो तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम, गुणवत्ता वाढीसाठीचे वेगवेगळे उपक्रम या सर्वांचे फोटो PDF स्वरूपात अपलोड करता येतील. आपण शाळेत जे वेगवेगळे उपक्रम राबवतो त्या सर्वांचे फोटो आपल्याला इथे घेता येतील. आणि मानक क्रमांक 5 मधील स्तर 4, शिक्षकांचे अध्यापन विद्यार्थ्यांना चांगले समजते, विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर उंचावला आहे. या स्तरासाठी आपण अध्ययन निश्चिती स्तर अहवाल, गुणदान तक्ते, शाळांना मिळालेले गुणवत्ता संदर्भातील शेरे, त्यांचे फोटो, जे पॉझिटिव्ह शेरे आपल्याला मिळतात, चांगले शेरे मिळतात त्यांचे फोटो, शाळेतील विविध स्पर्धांच्या आयोजनाचे फोटो, विज्ञान प्रदर्शनामधील आपला सहभाग या सर्वांचे फोटो आपण या स्तर 4मध्ये PDF स्वरूपात अपलोड करू शकतो.
अशा प्रकारे स्क्वॅफमधील मानक 1 ते 5मध्ये वेगवेगळ्या स्तरासाठी कोणकोणते पुरावे अपलोड करायचे हे आपण पाहिले. असेच पुढील व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 6 ते 10 मध्ये कोणकोणते पुरावे लागतील याविषयीची माहिती जाणून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर स्क्वॅफची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी SHJ smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये मानक क्रमांक 6 ते 10ची माहिती घेण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.